The news line, अचूक वेधक.
अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ज्येष्ठ नागरिक संघ व छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल यांनी संयुक्तपणे सन्मान सोहळ्याचे आयोजन करून राज्य, राष्ट्र तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरील क्रीडा स्पर्धांमध्ये नेत्रदीपक कामगिरी केलेल्या खेळाडूंचा व उत्तमोत्तम खेळाडू घडवणाऱ्या विविध क्रीडा प्रकारातील तज्ज्ञ प्रशिक्षकांचा कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खासदार श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व मानचिन्ह देऊन सत्कार केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी KARAD नगरपालिकेचे अभियंता ए आर पवार होते, तर सामाजिक कार्यकर्ते उद्योजक सलीम मुजावर, सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटील, लोकमान्य मल्टीस्टेटचे सा शाखाधिकारी काळे, KARAD गौरव पांडुरंग करपे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्राध्यापक चंद्रकांत माने आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. भारताला वैयक्तिक खेळात पहिले ऑलिम्पिक पदक मिळवून देणाऱ्या पैलवान खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. KARADच्या क्रीडा क्षेत्रातील उंची वाढवणारे खेळाडू घडवणाऱ्या चंद्रकांत पुरोहित, दिलीप चिंचकर, अमोल पालेकर, मुरली वत्स, अतुल पाटील, निलेश फणसळकर, रशीद शेख यांच्यासह अ- अनेक तज्ज्ञ प्रशिक्षकांचा तर ओंकार मोये, रामा मैना, किरण मोये, अक्षदा ढोणे, गायत्री कुंडले, सानिका नलवडे यांच्यासह पन्नासहून अधिक खेळाडूंचाही गुलाबपुष्प, मानपत्र, मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित पत्रकारांचाही सत्कार करण्यात आला. खासदार श्रीनिवास पाटील यांनी क्रीडा क्षेत्रातील जुन्या आठवणींना उजाळा देत मानवी जीवनात असणारे खेळाचे महत्त्व विशद केले. KARADच्या खेळाडूंनी चिकाटी व सातत्यपूर्ण प्रयत्न करून क्रीडा क्षेत्रात देशात दबदबा निर्माण करावा असे आवाहन खेळाडूंना केले. प्राध्यापक चंद्रकांत माने यांनी ज्येष्ठ नागरिक संघाची वाटचाल व उद्दिष्टे याची माहिती दिली. ए आर पवार यांनी खेळ व खेळाडूंना KARAD नगरपालिका सर्वतोपरी मदत करण्यास तयार असल्याचे सांगत खेळाडू व क्रीडाप्रेमींना आश्वस्त केले. प्रास्ताविक अण्णा महाबळ यांनी केले. आभार प्राध्यापक अशोक वाटकर यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्राध्यापक दीपक डांगे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सलीम मुजावर, रणजित पाटील व लोकमान्य मल्टीस्टेट शाखा KARAD यांनी सहकार्य केले. सदरचा सन्मान सोहळ्यात ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, KARAD.
आता वास्के वस्ताद म्हणले ते गुंडोपंत बेलापुरे, टिळक हायस्कूल या मंडळींनी शिकवलं. फिनलँडला गेले, हेलसिंकीला ऑलिम्पिकचं तिसरं मेडल मिळालं. या पंचावन्न कोटी देशामध्ये बेचाळीस वर्षानंतर कुणालाही मेडल मिळालं नाही असा मोठा माणूस आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी या माणसाचं गुण ओळखलं आणि त्यांना पोलीस खात्यात सब म्हणून घेतलं आणि कोच म्हणून नेमलं.
क्रीडानगरी पुणे छत्रपती मला बांधतायचं एक थोडंसं सौख्य आहे. त्याच्या एका गेटला मी खाशाबा जाधव गेट म्हणून नाव दिले. एम एस गिल नावाचे क्रीडा मंत्री असताना दिल्लीमध्ये खाशाबा जाधव स्टेडियम बांधलेला आहे. स्वतःहून सांगायची मला सवय नाही, पण आज एक तुम्हाला खरंच सांगू मनापासून, आज माझी खेळाडू बायको जाऊन चौदावा दिवस आहे. बारा तारखेला गेली. संगमची बरीच मंडळी आहे, त्यांना कल्पना येईल की रोज पावणे अकरा जाणे, मुरली त्याची मंडळी, हे पैलवान मंडळी बसलेत, ती बॉडी बिल्डर रामा, खेळायचं खेळायचं, अचानक गेले. मी या राज्याचा साखर संचालक होतो, खरं होतं, क्रीडा संचालक होतो. स्टेडियम माझ्या हातून बांधला गेलेला आहे. थर्ड नॅशनल गेम्स एकोणीसशे चौऱ्याण्णव बारा जानेवारी ते सव्वीस जानेवारी मला घेता आल्या. क्रीडेशी माझा संबंध आहे. कला, क्रीडा, साहित्य ही यशवंताची नगरी आहे. आदरणीय पी डी पाटील साहेबांनी.
The news line, अचूक वेधक.